पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी सध्या चालू असलेल्या IPL cricket मॅचेसवर बेटिंग करणाऱ्या इस्मांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आडगाव परिसरातील हॉटेल राजेशाही दरबार, औरंगाबाद रोड, नांदूर नाका या हॉटेलच्या पाठीमागे उघड्यावर बसून निशिकांत पगार नावाचा इसम हा सध्या चालू असलेल्या IPL 2024च्या चेन्नई सुपर किंग्ज विरुद्ध गुजरात टायटन या क्रिकेट सामन्याचे त्याच्या कब्जातील मोबाईल फोनवर थेट प्रक्षेपण पाहून या खेळावर पैजा लावून जुगार खेळून सट्टा चालवित असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. सदरची बातमी रवींद्र बागुल पोलीस उपनिरीक्षक यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकानं हॉटेल राजेशाही दरबार, औरंगाबाद रोड, नांदूर नाका, नाशिक इथं सदर इस्मास शिताफीनं पकडून ताब्यात घेतलाय. सदर इस्मास ताब्यात घेऊन त्याचं नाव गाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव निशिकांत प्रभाकर पगार, वय 37 वर्ष, राहणार सदिच्छानगर, इंदिरानगर, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्या कब्जातून 18,000 रुपये किमतीच्या बॅटिंग लावण्याकरता वापरण्यास येणारा एक टॅब, दोन मोबाईल असा मुद्देमाल हस्तगत करून सदर इस्माविरुद्ध आडगाव पोलीस ठाणे येथील पोलीस हवालदार विशाल काठे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करून गुन्ह्यातील मुद्देमाल पुढील कारवाई कामी आडगाव पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, वाघमारे काठे, प्रदीप म्हसदे, योगीराज गायकवाड, प्रशांत मरकड, विशाल देवरे, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, नाझीम खान पठाण आदींनी केली.